नमस्कार. काय असते कविता यावरचं माझं विचार प्रकटन मी आपल्यासमोर ठेवत आहे, सादर करीत आहे. काय असते कविता? भावनांचा उत्कट आविष्कार की उत्स्फूर्त प्रकटन? भावभावनांचा मेळ की कल्पनेचा पिसारा? शृंगाराचा नाजूक नखरा की ममतेचा सागर? की मृदू पाकळ्यांचे कोमलपण असते कविता? काय असते कविता? तलवारीची धार असते कविता, ज्वालामुखीचा उद्रेक असते कविता, धरणीचा धरणीकंप असते कविता, वनातला वणवा असते कविता, जनसमुदायाला भडकवणारी असते का कविता? अन्यायाचा प्रतिकार, असत्याचा असूड, क्रांतीची ज्वाला आणि धगधगती आग असते का कविता? शब्दांचे शस्त्र पर्जित अत्याचारावर वार करणारी असते का कविता? असत्याचा धरणीकंप, अन्यायाचा भूकंप की विश्वासघाताचे भयकारी रूप, विश्वाला उलथवून टाकणारी क्रांतीचे साधन असते का कविता? काय असते कविता? मातृत्वाचा भावस्पर्श, पितृत्वाची ओढ, बंधुत्वाची बूज, बहिणींचा साज आणि लाडीकपणा आणि पत्नीचा नाजूक भाव असते का कविता? काय असते कविता? उत्कर्षाची नांदी, कर्तृत्वाचा कळस, पराक्रमाची शर्थ आणि त्यागाची असीम सीमा असते का कविता? कविता म्हणजे प्रेम, कविता म्हणजे भावना, कविता म्हणजे आत्मा परमात्म्याचा मेळ, कविता परमेश्वराचे रूप, कविता सागराची खोली, कविता पृथ्वीचे अंतरंग, आकाशाची निलिमा, इंद्रधनुष्याचे रंग, झाडांची स्थिरता, पानांची सळसळ, नदीचे वाहणे, निर्झराचा खळखळाट, धबधब्याचे बरसणे आणि पर्वत माथ्याची उंची असते का कविता? कविता म्हणजे निसर्गरम्य पहाट, सूर्याची पहाटेची लालिमा, सुवर्णवरखी आकाश, पक्ष्यांचे कूजन, वृक्षांचं डोलणं, नदीचं पर्वत माथ्यावरून कोसळणं म्हणजे कविता. कविता शेतकऱ्याचे गीत, गाईच्या पावलांची धूळ, कविता असते वासराचे हंबरणे, बैलांच्या अंगावरील पोळ्याची झूल, डोलणाऱ्या शेतात, पाटाच्या पाण्यात, नदीच्या समर्पणात, निर्झराच्या खळखळाटात असते का कविता? काय असते कविता? घनघोर काळ्या दाटलेल्या मेघात, चंचल चपल विद्युल्लतेच्या थयथयाटात, वादळी विध्वंसात, सोसाट्याच्या वाऱ्यात असते का कविता?
कविता आईच्या अंतःकरणात, गायीच्या पावलात, कान्ह्याच्या बासरीत, राधेच्या समर्पणात असते का कविता? निरागस बालकाचे हास्य म्हणजे कविता. असहाय्य वृद्धत्वाचे निस्तेज डोळे म्हणजे कविता. कविता आहे म्हणून भावना आहेत. राग, लोभ, प्रेम, शृंगार, प्रणय आहे. अंतःकरणाचं उमलणं आहे, उलणं आहे, हळुवारपण आहे. काय असते कविता? घड्याळाची टिकटिक, काळाची गती म्हणजे कविता. चक्राचे अरे असते का कविता? मशिनरीचा थरथराट असते का कविता? मजुरांचा घाम असते का कविता? कविता आहे म्हणून माणूसपण आहे, माणुसकी आहे, इमान आहे, आपलेपण आहे, जीवन आहे. परमेश्वराचा मानवाला मिळालेला आशीर्वाद आहे कविता. धन्यवाद.